आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप
तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसीने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना. नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
हा प्रश्न पडतो. मी सदाशिव पेठमध्ये काम करते.
नाही, आता एक Minute एक मिनिट तुम्ही याच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे.
main problem sir traffic आहे
आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, पीएमसी आली आहे, पीएमआरडी आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही पीएमसी आणि पीएमआरडी, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत, त्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्हाला, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे एक मिनिट,
पण सर, पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तुमचे सर इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे.
बहुत उम्मीद से आए हैं, बहुत
असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण
पर्रीकर कोण?
एम्बुलेंस फटी फंसी
मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला. That is the best solution.
नहीं सर, बिल्कुल दादा, तुम्हीच
अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
इंटरव्ह्यू
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे मला.
एक मिनिट आता जरा थांबा. हॅलो,
हा हा
मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघं इथं आलो. काय झालंय, आम्ही ज्या एरियात आता थांबलेलो आहे तो area P M R D कडे आहे. खरं तो आता आपण पीएमसी कडे हँडओव्हर केला पाहिजे आणि इथं खूप नागरिक मोठ्या प्रमाणावर राहायला आलेले आहेत वेगवेगळ्या भागातनं. त्यांना तिथं ज्या ओपन स्पेस मोठ्या मोठ्या बिल्डरनी ज्या सोसायट्या बांधलेल्या आहेत किंवा कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, तिथं त्यांना गार्डन किंवा इतर ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा देण्याची गरज आहे. पण ते पीएमसी आणि पीएमआरडी असं ते त्रांगड निर्माण झालेलं आहे. केशवनगर
फोटो लावायला दिला होता
नाही रे बाबा,
दादा,
माझा मोबाईल.
आता
महानगरपालिकेतच माझा जो प्रोजेक्ट होता ना, नाही नाही
आता महानगरपालिकेत.
बिल्डिंग अथॉरिटी कोण आहे?
पीएमसी पीएमसी तेच प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही काय होतं, तुम्ही बांधकाम परवानगी देऊन बसताय, बिल्डर बांधकाम करून जातोय आणि नंतर तुम्ही म्हणताय आता पीएमसीने सगळ्या गोष्टी पुढच्या कराव्यात. मग बांधकाम परवानगी देखील तुम्ही पीएमसी कडे द्या ना. तुम्ही कशाला तुमच्या हातात ठेवली?
नाही, पूर्वी झालं, पूर्वी चूक झाली, दुरुस्त करा. मग त्याच्याकरता आपल्याला मुख्यमंत्र्यांपर्यंत जावं लागेल का अ, शहराच्या ठिकाणी करावं करता येईल?
तुमचं
अलाराम बंद करा, अलाराम अलाराम बंद करा.
माझा हा नाही आहे.
नाही, त्यातलं नको. त्यांचं तुम्ही जे काही टॅक्स, तुम्ही जे शुल्क घेता नागरिकांकडनं, शुल्क घेतल्यानंतर नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे दिलेले आहेत, आता आम्हाला तुम्ही सर्व्हिस द्या.
भाडं किती घेतात?
काय चुकीचं आहे त्यांचं?
टॅक्स किती घेतात?
टँकर्सचे पाच हजार मंथली जातं आमचे.
एक एक
नाही नाही नाही.
हा.
टॅक्स.
सगळी सांगू.
हा, एक मिनिट, कमिशनर साहेब बोलतो.
असे एकच इश्यू आहे वेस्टजी, जसे की काय आहे ना, या ठिकाणी जे बेसिन्स ऑफ डिफरंट एरिया, समजा काही डीपी मध्ये काही काम.
मला गाडीत बसणार ते, मी ते यांच्याशी बोलतो.